SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
संपूर्ण राज्यभरात सध्या मनसैनिकांकडून मराठीच्या मुद्द्यांवर बँकांना इशारा दिला जातोय. आज सलग दुसऱ्या दिवशी उल्हासनगरमध्ये मनसैनिकांनी बँकांमध्ये जाऊन मराठीचा आग्रह धरला. कॅम्प नंबर 3च्या स्टेट बँकेच्या शाखेत मनसैनिकांनी बँकेत जे इंग्रजी पोस्टर लावण्यात आलेले होते ते फाडले. शिवाय येणाऱ्या प्रत्येक ग्राहकांशी बँकेतील कर्मचारी अधिकाऱ्यांनी मराठीत बोलावे, मराठी येत नसेल तर त्यांनी मराठी शिकावे, अन्यथा बँकेतील कर्मचारी अधिकाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढू असा इशारा मनसैनिकांनी दिलाय. मनसैनिकांनी या बँकांना निवेदनाच्या माध्यमातून एक महिन्याचा अल्टिमेटम दिलाय. तसेच बँकांनी जर मराठी भाषेतून दैनंदिन व्यवहार केले नाहीत तर मात्र बँकांना खळखट्याक आंदोलनाला सामोरे जावे लागेल असा इशारा उल्हासनगर मनसैनिकांनी दिलाय.
मला अपेक्षा आहे नाही, एक महिन्याने तुमच्या मराठीत बोलताना दिसला नाही तर बँक फुटली, त्याला जबाबदार तुम्ही असणार, आम्ही नाही.
आणि जर त्या उद्या पूर्ण बँक फुटली, एखादी केस झाली, आम्हाला काही फरक नाही पडणार.
आम्ही परत येऊ, परत आम्हाला ते दिसलं पाहिजे, नाही तर मतलब नाही.
पूर्ण बँक फोडून टाकू आम्ही. जर इंग्लिशमध्ये जर दिसलं पूर्ण तुमचं, पहिले मराठी पाहिजे, खाली नंतर हिंदी.
तुम्ही इंग्लिश टाका, पण पहिले मराठी पाहिजे.
हा, पहिले मराठीच्या नंतर खाली कुठलेही टाका तुम्ही, पण पहिले मराठी वरती.
आणि तुमचा कर्मचारी कुठल्याही म्हणजे गिराहकाला असा बोलला नाही पाहिजे की मला मराठी येत नाही.
मराठी येत नाही, हा. त्याला चोपावून
त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ आहे तुमच्याकडे. जे असतील तुमच्या बाहेरच्या कुठून आलेले मराठी शिका.
सगळे स्थानिक चांगली गोष्ट आहे, पण त्यांना सांगायचं का
तुमचं अभिनंदन. सन्मान्य राजसाहेबांनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की आमची मराठी माणसं बँकेत गेल्यानंतर ते लोक मराठीत बोलत नाहीत आणि दादागिरी करतात की मला मराठी येत नाही, मी मराठी का बोलू. अशा आवर्च्या भाषेत जर बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी बोलत असतील तर यांना ठिकाणावर आणणं गरजेचं होतं. तुम्ही महाराष्ट्रात व्यवसाय करता, महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्रात पैसे कमवता, तर मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे. कारण ज्या ज्या राज्याला आपापली भाषा प्रिय आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि प्रत्येक बँकेने किंवा कुठल्याही आस्थापनेने मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे, मराठी माणसाला प्राधान्य दिलं पाहिजे. सन्मान्य राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे. एक महिन्यामध्ये जर कुठल्याही बँकेच्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने मला मराठी येत नाही किंवा मी मराठी बोलणार नाही अशी भाषा केली तर त्याला मनसे पद्धतीने धडा शिकवला जाईल. जसं सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं कानाखाली आवाज काढू, तसा आवाज कानाखाली काढल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प राहणार नाही.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.